करदी सुकटीची भाजी ही खूप छान अशी परवल टाकून बनते आणि याच्यासाठी मी करदी स्वच्छ करून घेतली आणि त्यानंतर मग परवल घेतले पाव किलो आणि परवलला निसून स्वच्छ करून कट करून घेतले. समोर दिसतं तसं एक कांदा, एक टोमॅटो आणि गरम मसाला 1 चम्मच, 1 चम्मच लाल तिखट, हळद आणि कोथिंबीर, मिरची आणि लसूणची पेस्ट घेतली आणि अर्धा तास ही सुकट अशी सोक केली आणि हे बटाटा आणि परवल कट करून घेतला. त्यानंतर तेल गरम केलं. तेल 1 2-3 चम्मच टाकायचे आणि त्याच्यामध्ये एक कांदा टाकायचा आहे. कांदा परतून झाला 2 मिनटं की याच्यामध्ये ग्रीन पेस्ट टाकायची आहे 2 चम्मच आणि आपल्या तिखटप्रमाणे आपल्याला किती कमी जास्त करू शकतो. आणि त्यानंतर मग हे परवल आणि बटाटा टाकला आणि त्यानंतर एक टोमॅटो कापून टाकला आणि 2 मिनटं ह्यांना चालवून झाल्याच्यानंतर त्याच्यामध्ये मसाले घातले आणि मसाले घातल्याच्या नंतर मग सुकट घातली, जी आपली करदी सुकट सोक करून ठेवलेली आणि तिला पिळून चांगली अशी घातली. 2-3 पाण्याने स्वच्छ करून घेतलेली आणि त्यानंतर मग त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून यांना 10 मिनटं झाकून ठेवायचे आणि 10 मिनटाच्या नंतर एक ओलसरपणा येतो आणि परत अजून 10 मिनटं थोडा वेळ अजून ठेवायचे आणि जसं तेल सेपरेट झाला आणि परवल शिजला, बटाटा शिजला की ही भाजी रेडी आहे आणि खूप छान अशी बनते. तुम्ही करून पहा आणि तुम्हाला नक्कीच आवडेल. माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या आयडीला फॉलो करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. बाय.